समाजाचे, सर्व धर्माचे सगळे माझे कार्यकर्ते आले होते. आणि उद्या सुद्धा जे आहे ते जेजूरकर लॉन्समध्ये जे आहे राज्यातले सगळे काही पुढारी आणि काही कार्यकर्ते येणार आहेत. मी त्यांना फक्त जे काही झालं, कारण लोकांना संभ्रम आहे की बा कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, कोण म्हणतं हे झालं, कोण म्हणतं ते झालं, तर ते स्वतः पण त्यांना सांगावं, कारण त्यांच्यामुळे मी निवडून आलो. त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये लासलगाव येवला मतदारसंघातील सर्व धर्मीय, सर्व जातीय लोकांनी माझी पाठराखण केली. त्यामुळे अतिशय अडचणीच्या परिस्थितीत मी निवडून आलो. त्या लोकांना विश्वासात घेणं आणि नक्की काय झालं हे त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. कारण नाही म्हटलं तरी टीव्हीला आणि त्या मोबाईलच्या त्या याच्यावर उलटसुलट बातम्या येतात, तर नक्की माझ्या कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे की काय झालं. तर मी तो सगळा इतिहास जो आहे सांगितलं की पूर्वी काय झालं, आता काय झालं, मागच्या चार सहा महिन्यात काय झालं, मागच्या आठ दहा दिवसात काय झालं, हे सगळं त्यांना सांगितलं. आणि त्यांनी मला सांगितलं साहेब की तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाच्या पाठीमागे आम्ही सगळे खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि तुमच्या बरोबर आम्ही निश्चितपणे राहणार. काय निर्णय हा तुमचा राहील. त्यांनी विनंती एकच केली की कृपा करून आमचा मतदारसंघ वाऱ्यावर सोडू नका. म्हणजे त्यासाठीच तर मी थोडासा जो आहे त्यांना ताबडतोब नकार दिला की मला हे शक्य नाही आणि मी तुमचा तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, मी तुमच्या बरोबर राहील. मतदारसंघातली जेवढी काही कामं अपुरी आहेत ती पण पूर्ण करणार, नवीन काही कामं सुचतील तीही करणार, काय परत परंतु असा काही मी दूर तुमच्यापासून जाणार नाही, त्यांना मी आश्वासित केलं.
दिले आणि ते शब्द अजितदादांनी काही लोकांना शब्द दिले मंत्रिपदासाठी आणि ते शब्द पाळण्यासाठी माझ्यावर तुमच्यावर असा अन्याय झाला असं.
काय दिले? काय ते बरोबर आहे ना, हे खरं आहे, हे खरं आहे ना.
एकूणच आपण असं म्हटलं की पक्ष.
चर्चा असायला पाहिजे. बीजेपीची सुद्धा लिस्ट फार दिल्लीपर्यंत जाते, चर्चा होते आहे. पवार साहेबांना सुद्धा काय करायचं असेल तर थोडीफार चर्चा करतात. इथे फक्त काय कोणाला काय माहितीच नाही शेवटच्या क्षणापर्यंत. फक्त अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि तटकरे हे तिघेच. म्हणजे चर्चेमध्ये किंवा ज्याला डिसिजन मेकिंग म्हणतो त्याच्यामध्ये आमचा सहभाग शून्य.
कोणाला तिकीट द्यायचं आमदारचं आम्हाला माहित नाही. खासदार तिकीट कोणाला द्यायची चर्चा नाही. मंत्री कोणाला करायचं आम्हाला माहित नाही. खाते आम्हाला काही माहिती नाही. आम्हाला फक्त तिघांना सगळं माहिती आहे. आमचं म्हणणं असं आहे की आम्ही इथे आलो तर आमची सिनियॉरिटी ठेवूनच आलो ना. याच्यापूर्वी शिवसेनेत असेल, काँग्रेसमध्ये असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, अशा प्रकारे आम्हाला विश्वासात घेतलं जायचं, सांगितलं जायचं, समजून सांगायचं हे असं करतो, याला मग आम्ही सांगायचं हे बरोबर नाही, ठीक आहे, आमची सूचना कदाचित ते नाकारत असेल, पण विश्वासात घेऊन चर्चा तर होत होती. इथे काही चर्चा वगैरे काही नाही.
त्यासाठी आग्रही होते.
खरं आहे का? मला स्वतः जे आहे यांनी सुद्धा सांगितलं, कोणी बावनकुळे जे अध्यक्ष आहेत, प्रांताध्यक्ष बीजेपी, शेवटपर्यंत जे आहे फडणवीस साहेब तुमच्या नावाचा आग्रह धरून होता की त्यांना तुम्ही गाळू नका, त्यांचं नाव घ्या. शेवटपर्यंत त्यांनी पूर्ण ताकद. ठीक आहे, नाही
तर पक्षात सांगितलं की यांचं घेऊ नका आणि आपलं घेण्याचं सांगताना सुद्धा नाव वगळण्यात आलं, काय कारण असू शकतं? तर
मला नाही माहिती, त्यांना विचारा.
दादाचा वादा अडचणीचा ठरलाय आपल्याला.
हा, आता तो माझ्या मला किती अडचणी ठरतो आणि राज्यातील लोकांना इतरांना किती अडचणी ठरतो ते आता आज काय सांगणार आपण.
आजपर्यंत आपण शरद पवारांबरोबर होता, कधीही आतापर्यंत असं वगळलं नाही, परंतु आता ही सुरुवात राज्यसभेलाही झाली, आता देखील झाली, काय सांगाल?
ते काय सांगायचं सांगितलं म्हणजे मला एवढंच माहिती आहे की अठ्ठ्याहत्तर सालामध्ये ज्यावेळेला मी शिवसेनेचा नेता झालो महानगरपालिकेतला, तेव्हापासून शिवसेनेच्या सर्व निर्णय प्रक्रियेमध्ये माझा प्रमुख हिस्सा असायचा. त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये आलो, काँग्रेसमध्ये सरकार गेलो तर मला विरोधी पक्षनेता केलं विश्वासानं, आणि मी.